गुड मॉर्निंग मित्रांनो, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या लातूर शाखेच्या वतीने लातूरमध्ये भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेला भरभरून प्रतिसाद मिळाला असेच म्हणावे लागेल. केवळ लातूर जिल्ह्यातीलच नव्हे तर बीड, नांदेड आदी जिल्ह्यातील देखील स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. भल्या पहाटे लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम यांनी हिरवी झेंडी दाखवून या स्पर्धेचे उद्घाटन केले. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते स्पर्धकांना पारितोषिक वितरण करण्यात आले. हा ही स्पर्धा कशी होती, या स्पर्धेला कितपत प्रतिसाद मिळाला, प्रेक्षकांचा स्पर्धकांचा कसा प्रतिसाद होता, याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे मॅडम यांची प्रतिक्रिया, तसेच पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, लातूर अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप भाऊ राठी आणि कौशल्य अकॅडमीचे संचालक प्राध्यापक वसंतराव पाटील यांच्या प्रतिक्रिया देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळणार आहे. चला तर आपण आता पाहूया या मॅरेथॉन स्पर्धेची काही क्षणचित्रे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास madhyamvrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, madhyamvruttseva.
Good morning. आपण इथे बघत आहात, हा जो जल्लोष चालला आहे तो आयमोथॉन आहे चोवीसचा लातूरचा. आणि अं, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वुमन्स डे आहे आणि त्याच्या आधी ही एक सुंदर असं मॅरेथॉन सकाळी सकाळी लातूरमध्ये आज सुरू झालेली आहे, ज्याचं इनॉग्रल झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावर लातूरकरांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. स्टे फिट तर आहेच, पण त्याच्यासोबत वुमन्स एम्पॉवरमेंट हा मेन थीम घेऊन हे सगळेजण आज रन करतायत. So I wish you all the best आणि खूप चांगलं इव्हेंट आहे, त्यामुळे I am एचं मी या ठिकाणी विशेष कौतुक करते. Thank you.
सहा किलो पाच पाचशे आहे का सर?
हो हो, मी आहे.
Just ninety minutes are ninety seconds are left. This race is only for five kilometer. Only five kilometer participant has to pass in, has to come for this race now. Go between the two uh, timing sensors. Okay. So ready, steady, go. All the best. Good morning, good morning, बढिया.
How's the Josh? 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 Come on, come on, run, run, run. Indian Medical Association, Latur, Latur Urban Bank Cooperative Limited, I M A thon दोन हजार चोवीस पाच किलोमीटरची रेस फ्लॅग ऑफ झालेली आहे. We are thankful to our sponsors, title sponsor Latur Urban Cooperative Bank Limited, co sponsors Kirti Gold, Polytech Elevators, Sunrich Aqua, Bharti Gite Builders, Hotel City Centre, Midway Lawns, Enerjal, Hotel Bhoj. Thank you all the participant for huge response. तीन किलोमीटर साठी लाईन अप व्हायचं आहे. तीन किलोमीटर उपलब्ध आहेत. कुणाला Medical हेल्प लागल्यावर अँब्युलन्स सुद्धा उपलब्ध आहे. तीन किलोमीटर पार्टिसिपंट लवकर लाईन अप व्हायचं आहे. तीन kilometre participants, enjoy the music of S B L S आणि R N L S band. Children are playing beautifully. तीन किलोमीटर पार्टिसिपंट्स लवकर लाईन अप व्हायचं आहे.
आज आपण मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होतात, तर हे सगळी लातूरमधली हे पाहून आपल्याला काय वाटतं?
I M A थॉन चं हे I think fourth edition आहे, अ, ज्यामध्ये अ, मागच्या वर्षीही मी याच्यामध्ये विटनेस केलं होतं आणि यावर्षीही त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद I M A थॉनला भेटलेला आहे. माग यावर्षी I think बाराशे कॅन्डिडेट्स इथे पार्टिसिपेट करत आहेत वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये. I think पंधराशे कॅन्डिडेट्स आहेत आणि अ, ज्या लेवलचा जोश आणि उत्साह सकाळी एवढ्या सकाळी लातूरमध्ये दिसून येत आहे, त्याच्यामध्ये खरंच ऑर्गनायझर्सचं कौतुक करायला पाहिजे आपण. I am एची पूर्ण टीम, त्यांनी भरपूर मेहनत केलेली आहे आणि हा जो इव्हेंट आहे ते थीम पण महत्त्वाचा आहे. I think ती थीम जे त्यांनी ठेवलेलं आहे ते स्त्री श- शस्त्रीकरणचं त्यांनी ठेवलेलं आहे, त्याबाबत हे मी त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि पुढील एडिशनसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
How's the Josh? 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 Come on everyone, हात वर करून how's the Josh? How's the Josh? How's the Josh? Good. We thank our all sponsors and co-sponsors, and I welcome everyone for the race. Last fifteen seconds remaining. Come on, we'll start the countdown. ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, go! Come on, hello, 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 hello. Go, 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 all Pancha Company, come on.
This is your victory moment, guys. आप ऑलरेडी जीत चुके हो. मुझे इक्कीस kilometre जाना है उसी time. My God, congratulations sir. How many kilometers? Ten kilometers. And आपकी एज क्या है? sixty one. ये साबित करते हैं age is just a number. जज्बा होना चाहिए गाइस. सब कुछ बोलते हैं ना, हर मैदान फतेह. So can we unbelievable.
I request everyone to please come in front. We shall start the stretching.
और सॉन्ग्स भी हैं.
On demand.
So after one announcement, please continue.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या द्वारा आयोजित या मॅरेथॉन स्पर्धा लातूरला खूप चांगल्या प्रमाणात होत असतात. एक या सगळ्या क्रीडा क्षेत्रात सगळ्यांना प्रोत्साहन द्यावं म्हणून लातूर अर्बन बँकेने मुख्य स्पॉन्सरशिप स्वीकारलेली आहे आणि मला अतिशय आनंद होतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व डॉक्टर्स लोकांनी त्यांच्या सहकार्याने सर्व आयोजित केलेलं आहे. माझ्या सर्वांना शुभेच्छा.
क्या बात है guys. Who's a who's a Bhangra lover? Show me Bhangra lover है, आ जाइए. Please join everybody. All right, for two minutes. Two minutes.
I request I request organizing committee members to also please come on the stage. Organizing committee members. I request Doctor Ashok Poddar sir to felicitate Honorable Pradeep Rathi ji, Chairman, Lakshmi Urban Bank, our title sponsor, Latur Urban Bank, sorry, I'm extremely sorry, Latur Urban Bank, our title on twenty-four. I hope all the participants had a
All right, all right, thank you. Okay, guys, thank you, thank you, thank you so much.
zero. Kaira, Kaira Navandar,
Congratulations, Kaira, for your achievement.
first runner-up, bib number three six zero nine, Sanvi Janvi Waghmare.
Con- congratulations, Janvi, please be on stage.
Sanvi Waghmare, my mistake. And first in this category, five to ten years, female for three kilometer, Janani Shinde, come on.
All right, Jagdish Shinde, please be on stage. And congratulations to all the winners. Come on up, cheer for them, guys. Come on, a big round of applause for them. Congratulations to mother and fathers also. You're most welcome. Uh, can you please? All right, all right. Mohammed ji, आप please आ जाइए stage पे. Uh, come on, a big round of applause for this three winner, sixty above. My God. Hats off for enthusiasm. Everybody clap for them. Clap, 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 clap. Everybody clap, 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 clap. Woo!
four sixty-eight, three kilometer, males, Subhash Malude, Suresh Bhutada and Lal Mohammad Ujade are receiving the prize.
And heartiest congratulations to three of you.
Next category I am going to announce, above sixty age group, female category for three kilometers.
Uh-huh, uh-huh.
आहा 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 ओए आहा. रुक जाओ थोड़ा जी.
I request our I M A President Doctor Anil Rathi sir to welcome and felicitate.
बाद में कॉल करो अभी.
सर्वांनी टाळ्या. Come on, how's the Josh? How's the Josh? Bib number three zero one seven and name is Devrat Ghuge.
मी प्राध्यापक वसंत पाटील, कौशल्य अकॅडमी डायरेक्टर. लातूरमध्ये हिमॅथॉन लातूर ट्वेंटी फोर ही स्पर्धा आयोजित केलेली ऐकून आम्हाला आनंद वाटला. सर्वांचं हेल्थ सुधारण्यासाठी डॉक्टर्स लोकांनी केलेले हे प्रयत्न आम्हाला कौतुकास्पद वाटले, म्हणून आम्ही स्पॉन्सरशिप घ्यावी म्हणून त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली आणि त्यांनी आम्हाला स्पॉन्सरशिप दिली. आणि इथं आल्यानंतर या सहभागाबद्दल आम्ही समाधानी आहोत. बरेचसे लातूरकर इथे सहभागी झाले, त्यांनी उत्साहाने सहभाग दाखवला आहे आणि लातूरमध्ये ही पहिल्यांदाच मी तरी ॲक्टिव्हिटी पाहिली.
हे मोनोग्राम कशात केलं आपलं आहे का
तशी ही चार वर्षापासून चालू आहे असं मी ऐकलेलं आहे, परंतु इथून आम्ही त्यांच्याबरोबर सहभागी जोडलेले असू असं मात्र आम्ही निश्चितपणे सांगतो.
इंडियन मेडिकल? मगर अरे ते बघून फोन केले ते आपलं करून.
Thank you.
Five kilometers, eleven years to twenty-five years, male. Male category for second runner-up. The bib number is one six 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 and the name is All right, Govind Kamble, please be on stage.
Govind Kamble.
Congratulations.
These are
For the age category fifty-one and above, female. The bib number is five zero seven zero and the name is
Doctor Vaishali Data.
Congratulations to three of the winners. Come on, a big, big round of applause for them. And can we have a music for them?
Wow.
Bib number is five zero two zero and the name is
Chandrakant Vibhute.
Congratulations, Doctor Chandrakant. Please be on stage.